नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मी पोह्याचे पापड बनवणार आहे. तुम्ही म्हणत असाल पोह्याच्या पापडाची रेसिपी टाकायला तुला खूप उशीर झाला आहे. आमचे तर पापड फेब्रुवारी मार्चमध्ये झालेत, पण असं काही नाही. एप्रिलमध्ये मुलांच्या परीक्षा असतात, त्या एप्रिलपर्यंत त्यांच्या सगळ्या परीक्षा संपलेल्या असतात आणि मुलं फ्री असतात. पापड करताना किंवा काही वाळवणीचे पदार्थ करताना त्यांची मदत आपल्याला होते, म्हणून मी सगळे पदार्थ वाळवणीचे हे एप्रिलमध्येच करते. चला आता पापड बनवायला सुरुवात करूया. पोह्याचे पापड बनवण्यासाठी मी इथे दीड कप आपण जे पोहे करतो ते पोहे घेतले आहेत. मी इथे जे विकतचे मेजरिंग कप असतं त्या कपाचं माप घेतलं आहे. तुम्ही घरातील कुठल्याही वाटीचं किंवा कपाचं माप घेऊन पोहे घ्यायचे आहेत. तर हे मी दीड कप घेतले आहेत. हे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही भाजून सुद्धा घेऊ शकता थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत, पण मी भाजणार नाही, मी असेच बारीक करणार आहे. ह्याची आपल्याला पावडर करायची, म्हणजे अगदी पीठ करायचं आहे मिक्सरमध्ये. तर थोडं थोडं घालून मी याची पावडर करून घेणार आहे, म्हणजे पीठ करून घेणार आहे. एकदमच टाकू नका, थोडं थोडं करूनच टाका. आता हे मी बारीक वाटून घेते, अगदी पीठ करून घेते याचं. मी हे पोहे अगदी बारीक वाटून घेतलेत. आता इथे पीठ चाळायची जी चाळणी आहे, म्हणजे रवा चाळायची ती चाळणी घेतली, अगदी बारीक आहे ह्याचे होल. आता ही आपल्याला हे पीठ आहे ते चाळून घ्यायचे, जाडसर भाग वरती राहील ते मग परत आपण वाटून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. आता अशा पद्धतीने मी सगळे वाटून घेते आणि चाळून घेते. मी पोहे सगळे बारीक करून घेतलेत, अगदी पीठ झालं आहे छान असं, रवाळ अजिबात नाहीये. आता याच्यातले हे एक कप झालं आहे जवळजवळ. आता याच्यातले दोन ते तीन चमचे आपण पीठ काढून घेऊया पापड लाटण्यासाठी, फार काही काढायचं नाहीये, म्हणजे हे पाऊण कप पीठ आपलं तयार होईल. मी गॅसवरती भांडं ठेवलं आहे. आता याच्यामध्ये आपलं जेवढे पीठ होतं तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे, म्हणजे पाऊण कप पीठ होतं तर पाऊण कपच आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी काढून घ्यायची. पाण्याला छान उकळी आली आहे. आता याच्यामध्ये एक टीस्पून मीठ, पाव टीस्पून हिंग घेतलंय, त्याच्यानंतर एक टीस्पून मी इथे पापडखार घेतलाय. हे सगळं आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर दोन टीस्पून इथे मी लाल तिखट घेतले, ते सुद्धा टाकायचे. आता हे मिक्स करायचे. गॅस मी सध्या बारीक करते. हे छान मिक्स करून घ्यायचे. पाण्यामध्ये छान मिक्स करून घेतले. आता आपण जे पीठ तयार करून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि लाटणं घ्यायचे आणि असं ढवळत राहायचे. छान असं ढवळून घ्यायचे हे.
हे छान मिक्स करून घेतलं, म्हणजे ढवळून घेतलं. आता गॅस बंद केलाय मी. आता याच्यावरती झाकण ठेवायचंय आणि गॅस बंद करायचंय. हे आता पाच मिनिटं झाकण ठेवून असंच ठेवून द्यायचंय. एक पाच मिनिटं मी झाकण ठेवून छान मुरून घेतले. आता आपण काढून घेऊया. काढून घेतल्यानंतर मी छान मळून घेतलं. आता यातलं थोडं थोडं पीठ घेऊन आपल्याला मिक्सरच्या भांड्यात चालू बंद मोडवरती आपल्याला हे वाटून घ्यायचंय थोडं थोडं. मिक्सर चालू बंद चालू बंद करून हे मी छान असं वाटून घेतलं मिक्सरमध्ये. आता छान आता परत एकदा हे मळून घ्यायचे. वाटताना मी परत झाकून ठेवलं होतं त्याच भांड्यामध्ये. आता हे छान असं मळून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. पीठ छान असं मळून घेतले. आता एकसारखे असे गोळे काढून घेऊया. छान परत एकदा मळून घेतले. आता एक समान गोळे करून घ्यायचे. एक समान गोळे करून घेतलेत आणि परत झाकूनच ठेवले. ॲट ए टाइम खूप सारं असं पीठ भिजवू नका. एक एक कपाचे म्हणजे दीड कप पोहे, त्याच्यापासून आपलं एक कप पीठ तयार होतं. तेवढ्याच पिठाचे तुम्ही लाटत जा, कारण का पोहे आहेत पाणी शोषून घेतं, त्यामुळे थोडं थोडं करू पीठ घेऊनच तुम्ही हे लाटून घ्यायचे पोह्याचे पापड. आता एक गोळी घेतली आहे आणि आपण जे पीठ काढलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं बुडवून घ्यायचं आहे. आणि माझ्याकडे अशी लाईन लाईनवाली लाटणी आहे, त्याच्यानी ही पापडासाठीच असते, त्याच्यानी हे पापड छान लाटून घ्यायचे आहे. जसजसा वेळ जाईल तसतसं हे पीठ थोडं घट्ट होत जातं, त्यामुळे ॲट ए टाइम जास्त पीठ भिजवू नका. आता अशा पद्धतीने छान असे पातळसर लाटून घ्यायचे. पापड छान पातळसर असा लाटून घेतलाय. आता हे फॅन खाली मी एक दिवस वाळवणार आहे आणि त्याच्यानंतर एक दिवस उन्हात वाळवणार आहे. अशाच पद्धतीने मी हे सगळे पापड करून घेते. पापड मी दोन दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेतले. एक दिवस मी घरात वाळवले आणि दुसऱ्या दिवशी छान उन्हात वाळवून घेतलेत. आता छान सुके पण झालेत. आता आपण तळून बघूया. मी त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करत ठेवले. तेल छान तापले. आता आपण पापड तळून बघूया. छान असा पापड फुलला जातोय, तुम्ही बघू शकता. आणखीन एक तळून दाखवते. तेल छान तापलं पाहिजे. हे बघा, बघू शकता किती दुप्पट तिप्पट आपला पापड पोह्याचा फुलला जातोय.
पापड मी तळून घेतले, छान फुलले गेलेत, अजिबात तेलकट झाले नाही, कुठेही तेल अजिबात नाहीये. मी तुम्हाला पापडाची साईज दाखवते, तुम्ही बघू शकता कसे छान फुलले गेलेत, दुप्पट तिप्पट असे पापड हे फुलले गेलेत. हे पापड खूप छान होतात, खायला खूप टेस्टी लागतात. आमच्या गावाला म्हणजे जांभूळपाडा पालीला हे पापड खूप मिळतात. मी तिकडेच ही मी रेसिपी बघितली होती कसे करतात ते, आणि मी ही रेसिपी घरी ट्राय केली आणि तुम्हाला दाखवली. तिथे खूप मोठ्या प्रमाणात पापड केले जातात, पण मी आता घरात सध्या एकटी करणारी आहे, त्यामुळे मी दीड कप पोहे घेतले होते. त्याचे एक कप पीठ झालं आणि त्याच्यानंतर आपण लाटण्यासाठी पीठ बाजूला काढून ठेवलं होतं, म्हणजे पाऊण कप पीठ झालं. पाऊण कप पिठापासून एक पंधरा ते बारा ते पंधरा पापड तयार होतात आणि खूप छान होतात. दोन दिवस छान कडकडीत उन्हात वाळवले, तुम्ही बघू शकता. आणि पीठ लाटताना जर पोह्याचं पीठ कमी पडलं तर तुम्ही तांदळाच्या पिठाचा वापर केला तरीही चालेल, खूप छान होतात ते पापड. हे पोह्याचे पापड माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कसा वाटला आजचा कुकिंग ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझे हे कुकिंग ब्लॉग आवडत असेल तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छान अशा कुकिंग ब्लॉग बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.